साकोरी येथे धर्मनाथाच्या यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. या बैलगाडा शर्यती या सेन्सरवरती होणार आहे. ना निशाणवाला ना घड्याळवाला. इथं ॲटोमॅटिक पद्धतीने बैलगाडा शर्यत होणार आहे. गावकऱ्यांनी बैल पकडण्यासाठी सेपरेट माणसंही ठेवलेत आणि बैलाला इजा होऊ नये म्हणून अशा प्रकारचं मोठं तळंही तयार केलं आहे. सुरक्षित बैलगाडा शर्यत कशी पार पडेल याची ग्रामस्थांनी काळजी घेतली आहे. 2 लाख रुपये खर्च करून बैल पकडण्यासाठीचं तळं निर्माण केलं आहे. गाडी मालकांनी अवश्य यावं. साकोरीची यात्रा 22 आणि 23 तारखेला भरत आहे. एक नव्या पद्धतीमध्ये सेन्सरचे बैलगाडे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरपंच, पहिल्यांदा सांगा की तुम्हाला सेन्सर स्पर्धा घ्यावी असं का वाटलं?
सेन्सर स्पर्धा अवसरी या ठिकाणी 2 दिवस झाली होती. तिथं सगळ्या बैलगाड्यांना न्याय मिळाला <clears throat> आणि घड्याळ पद्धत किंवा हाताने जर चालवली यंत्रणा तर कमी जास्त होऊ शकतं, नजर चुकीनं मागं पुढं मिली पॉईंटमध्ये फरक होऊ शकतो. म्हणून सेन्सर यंत्रणा ही अत्यंत आधुनिक यंत्रणा आहे आणि या यंत्रणेमुळे अवसरी घाट 2 दिवस चालला आणि तो आम्ही पाहिला, त्यात आम्ही खुश झालो आणि त्याच पद्धतीची आमच्याही गावात यात्रा व्हावी अशी आमची अपेक्षा होती, म्हणून सेन्सर पद्धतीवर ही गाडी यात्रा होणार आहे.
सोपन शेठ, कसं नियोजन केलं आहे आता घाटाचं? जो आता तुमच्या 10-12 दिवसापूर्वी एक यात्रा भरली, तळं जरा बारीक होतं, आता काय केलेलं आहे?
आम्ही तळ्यासाठी 2 लाख रुपये खर्च केलेला आहे. एकदम सुसज्ज असं तळं, आधुनिक तळं बनवलेलं आहे. आणि खडकी पिंपळगावचा बांडा ग्रुपची मुलं आहेत, 35-40 मुलांचा ग्रुप आहे. त्यांची खासियत अशी आहे का ते तळ्याच्या बाहेर बैलच जाऊन देत नाहीत. गाडा मालक बैल झुपून वर येईपर्यंत, तळ्यात येईपर्यंत बैल धरून ठेवलेले असतात.
म्हणजे फक्त जो गाडावरती येणार आहे तो धरण्यासाठीच तुम्ही माणसं ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून गाड्या मालकाला काळजी करायची कारण नाही की बाबा आपला बैल कुठं जाईल, त्याची दक्षता तुम्ही ती घेतलेली आहे.
हां, हो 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 हां हां, हो हो.
टोकन कधीपासून आहेत? तात्या विश्वासराव आपल्या समेत आहेत, बोला.
आमचे गेली 4 दिवसापासून ऑनलाईन टोकन चालू झालेले आहेत.
14 तारखेपासून.
14 तारखेपासून ऑनलाईन बुकिंग आमच्याकडे बरेच आले, जवळजवळ 200 टोकनची बुकिंग झालेली आहे. आणि 19 तारखेला लक्की ड्रॉ पद्धतीने आपण साकोरी धाम मंदिरामध्ये टोकन आपण येणाऱ्या सर्वांकडून त्या ठिकाणी स्वीकारणार आहोत. आणि त्यानंतर आपण सर्व गाडी मालकांना PDFद्वारे तुमचा लक्की ड्रॉमध्ये जो नंबर येईल तो नंबर आपण त्यांना PDFद्वारे पाठवणार आहोत. अशी यात्रेचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
1500 रुपये मागे देणार आणि 500 ठेवणार.
आणि टोकन डिपॉझिट 2000 रुपये आहे, त्यातील 1500 रुपये आपण गाडी मालकांना परत रिटर्न करणार आहोत आणि 500 रुपये देणगी म्हणून स्वीकारणार आहोत.
पद्धत कशी राहणार आहे? टोकन पद्धतीने राहणार आहे का आडमध्ये पण गाडा घेतला जाणार?
गावचे गाडी आहेत त्यांना पण टोकन पद्धतीने सोडलं जाईल आणि बाहेर गावचे पाहुण्यांची जे गाडी आहेत ते टोकन नंबरनुसारच सोडले जातील. कुणीही यात्रा कमिटीकडे आग्रह करू नये माझं टोकनमध्ये घ्या म्हणून, घेतलंही जाणार नाही.
नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार सर. माझं नाव गणेश भाऊ पळसकर, शहर पळशी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इथून माझं हे कामाची सुरुवात मी केलेली आणि हे माझं प्रॉपर गाव आहे.
किती तुम्ही बैलगाडा शर्यती केल्या सेन्सरवरती?
सेन्सरवरती आता पुणे जिल्ह्यामध्ये हे दुसरं मैदान आहे. पहिले केलं अवसरी बुद्रुकचं, त्याच्यानंतर आता हे दुसरं मैदान आहे.
कशी पद्धत असते?
ही जी पद्धत आहे, ज्यावेळेस खालचं सेन्सर चालू होईल त्याच वेळेस घड्याळ चालू होतं आणि ज्यावेळेस वरचं सेन्सर बंद होईल त्याच वेळेस घड्याळ बंद होतं. मध्ये समजा कोणी मॅन्युअली बी बंद करायचं ठरलं तरी बंद होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की पहिला धागा तुटल्यापासून दुसरा धागा तुटेपर्यंत घड्याळ बंद होत नाही. यदाकदाचित जर समजा पहिला धागा तुटला आणि दुसरा धागा तुटला नाही तर घड्याळ बंद होणार नाही.
मग याची खबरदारी कोणी घ्यायची?
याची खबरदारी आता आपण समजा जे गाडा मालक आहे त्यांना आपण सेन्सर अँटीना देणार आहे, बरोबर आहे. तर जर अँटीना समजा जर जोडी लहान असली तर त्याने अँटीना थोडासा मोठा घ्यायचा आणि ज्याची जोडी मोठी आहे त्याने अँटीना मापात घेतला तरी काही अडचण नाही,
रेग्युलरमध्ये.
फुटाचं सांग, किती फुटाचं?
रेग्युलरमध्ये, बरोबर आहे. आपण आता अँटीना सध्या सध्या जर मोठ्या बैलासाठी जर वापर केला तर 4 फुटाचा सफिशियंट होतो आणि छोट्या बैलांवाल्यासाठी 4.5 फुटाचा. पण त्याच्याकरता काय काय होतं की सुरुवातीच्या 1-2 गाड्याला त्रास होतो माप घेण्याकरता. त्याच्याकरता काय करायचं, सरळ सगट 4.5 फुटाचा अँटीना तयार करायचा. सर्व जोड्याला 4.5 फुटाचा अँटीना तयार केला म्हणजे आपलं टेन्शन कमी होऊन जातं.
हे तंत्रज्ञान तुम्ही स्वतः विकसित केलं आहे का कुणाकडून घेतलं आहे?
नाही, हे जे तंत्रज्ञान आहे हे आपलं स्वतः तयार केलेलं आहे, हे माझं स्वतःचं टेक्निकल आहे. हे सगळं अगोदर, याच्या अगोदर मी माझ्या वयाच्या 14व्या वर्षापासून ह्या बैलगाडा शर्यतीत मी कार्यरत आहे. माझे गुरुवर्य होते BS Kakade मामा शहर पळशीकर म्हणून, त्यांच्या कृपा आशीर्वादाने मी त्यांच्या हाताखाली ट्रेन होऊन आजपर्यंत मी ही सेवा करण्याची मला संधी जोड्या मालकांनी, गाववाल्यांनी दिलेली आहे.
किती माणसं असतात तुमची?
माझे आता घाटामध्ये 3 माणसं असतात आणि आमच्या भागामध्ये दोघंच असतो आम्ही. मी आता वयाच्या समजा 14 वर्षापासून पदार्पण ह्या क्षेत्रामध्ये केलं आहे. 2 वर्ष मी ट्रायल बेसवर राहिलो आणि त्याच्यानंतर मी डायरेक्ट घड्याळ चालवायला बसवलं माझ्या गुरुवर्यांनी. आता मला एवढं मला बी नाही सांगता यायचं की माझ्या वयानुसार आता किती अनुभव झाले माझे.
पण तुमच्याकडची जी स्पर्धा असते ती सपाट मैदानावरती असते, आमच्याकडची जी स्पर्धा असते ती घाटावर असते.
हो हो, ही घाटाची स्पर्धा, घाटाची असते.
तुमच्याकडं 2 बैल ची गाडी असते छकडी, आमच्याकडे 4 बैलाची गाडी आणि प्लस पुढं घोडी असते.
हो, घोडी असते, बरोबर.
तर घोडी जर समजा काही घोडीवाला जर मधून गेला नाही आणि सेन्सर तुटला तर काय?
तर विषय असा आहे, आपण ज्यावेळेस सेन्सर लावतोय त्यावेळेस आपल्या भागातील सर्वात हायटेड घोडी सोडून त्या सेन्सरच्या हाईट लेवल मेंटेन करतो आपण. ज्यावेळेस ती मोठी घोडीवर माणूस बसलेला असतो त्या माणसाला आपण वरती हात करून घोडी दामटायला लावतो सगळ्यात पहिले, किंवा जेणेकरून त्याच्या हाताने दोरी तुटली नाही पाहिजे, बरोबर आहे, आणि सेन्सर ऑफ झाला नाही पाहिजे, याची आपण पहिली दक्षता घेतो. त्यानंतर आणि ते एवढं करून बी समजा एखाद्याच्या मनामध्ये आता कसं असतं, पाची बोटं आपले सारखे नसतात, काहीचे विचार वेगळे असतात, काहीचे विचार वेगळे असतात. एखाद्याने अनावधानाने व त्याची बी इच्छा नसती चुकी व्हायची, पण एक झाली चुकी बा, काहीला सवय असते टाळ्या वाजवत यायची, काहीची सवय असते बा सगळं जायची, हा असं उभं राहून यायची.
हात वर करून येण्याची.
तर पण त्याच्यामुळे तर काय असतं, आमच्या अलाउन्सरला पहिले वॉर्निंग असते आणि सर्वात पहिले जोडी मालकाला सुद्धा वॉर्निंग असते की बा जेणेकरून बा तुमची घोडी पुढे गेल्याच्या नंतर तुम्ही थोडंसं झुकून जायचं, म्हणजे जेणेकरून आपली बारी पडणार नाही. आणि जर सेन्सरला म्हणजे अँटीना टच झाला नाही तर बारी घड्याळ चालू राहतं, बारी होणार नाही. याची दक्षता जोडी मालकाने घेणे का बा जेणेकरून आपलं घड्याळ कशा पद्धतीने बंद होईल, जे बी म्हणजे जुकाटानेच बंद व्हावी याची जोडी मालकाने दक्षता घ्यावी, जेणेकरून घोड्याकून आपली घड्याळ बंद होऊन बारी पडू नये. बारी पडल्यास स्वतः जोडीदार जोडी मालक जबाबदार असेल या विषयास, गाडा मालक असेल, गाडा मालक असेल.
गाडा मालक म्हणून.
तसंच तुम्हाला हे पण सांगतो की बा आमचं घड्याळ मॅन्युअली कुठेही काही होत नाही. जर तुम्ही चालूमध्ये बी प्रयत्न केले मॅन्युअली करायचं तर घड्याळ थांबत नाही. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. असं होत नाही.
मॅन्युअली होत नाही.
जोपर्यंत दोऱ्या दोन्ही दोऱ्या क्लिअरपणे तुटत नाही तोपर्यंत घड्याळ स्टॉप होत नाही. जर पुढची दोरी तुटली नाही, पुढची दोरी तुटली नाही तर घड्याळ स्टॉप होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक पुन्हा सांगतो, जर यदा कदाचित बारी लागलेली आहे आणि खालून गाडी सुटायची आहे, त्याच्या अगोदरच एखाद्याने समजा एक वेगळ्या पद्धतीने काही नजर चुकीने समोरची दोरी जर तोडली तर घड्याळ चालू होत नाही. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्याकरता ह्या सगळ्या गोष्टी जोडी मालकाने सावधगिरीने घेणे आणि आपली जी आयोजक कमिटी आहे यांनी पण चांगल्या पद्धतीने सहकार्य करणे. आणि सर्वात महत्त्वाचं आणखीन पुन्हा सांगतो की जे आमचे 4 पोल आहे सेन्सरचे, 4 पोल सेन्सरसाठी आम्ही वापरतो, तर त्या पोलला पूर्ण जवळपास 3-3 फुटाचं बॅरिगेटिंग केलं पाहिजे का बा जेणेकरून कोणीही त्या सेन्सरला टच झालं नाही पाहिजे. ही एक सर्वात महत्त्वाची आपले जे आयोजक कमिटी आहे यांच्यासाठी ही एक आपली रिक्वेस्ट आहे की बा जेणेकरून आपल्या मैदानाला कुठं गालबोट लागायला नको आणि आपल्यावरती कुठलाही गाडा मालक नाराज व्हायला नको आहे. या सेन्सरमध्ये सर्वात महत्त्वाचं एक असं आहे की बा निर्णय हा एकदम काटा आहे, मिली सेकंदाचा निर्णय काटा म्हणजे काटा होईल.
बक्षीस किती आहेत?
या यात्रेला पहिल्या नंबरसाठी 1,01,000 रुपये, 2 नंबरला 75,000 रुपये आणि 3 नंबरला 41,000 रुपये असं. आणि फळीफोडमध्ये 11,000 रुपये रोख रक्कम दिलेली आहे.
रोख रक्कम 3
दुसऱ्याला 7,000 रुपये आणि तिसऱ्याला 44,444 असं फळीफोडसाठी. आणि फायनलसाठी ह्या यात्रेचं खास आकर्षण म्हणजे फायनल आहे. फायनलसाठी 3 मोटरसायकल आहेत.
दोन दोन जुगते गाडे आहेत, दोन सोन्याचे अंगठे आहेत आणि दोन फ्रीज आहेत, दोन LED आणि दोन रेंजर सायकल आहेत आणि दोन कूलर आहे.
जुगते गाडी, फ्रीज, दोन सायकल आणि दोन कूलर.
असं फायनलसाठी भरपूर असं बक्षीस गाव सर्व ग्रामस्थ असतील, पाहुणे मंडळी असतील, सर्वांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि सर्व गाडी मालकांना माझी परत एकदा पुन्हा विनंती की या यात्रेसाठी सर्वांनी गाडी घेऊन यावे आणि ही यात्रा अगदी व्यवस्थित सुंदरपणे आपण पार पाडावी अशी सर्व गाडी मालकांना विनंती करतो.
घाटाचे राजा, घाटाचे राजा.